आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number 1 channel Action Maharashtra News. नमस्कार, ॲक्शन महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. विकासाच्या पायावर विश्वासाची मोहर. नागपूर चाळ फुलेनगरमधील राष्ट्रवादीचे चारही उमेदवार निवडून येणार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विश्वास. वडगाव शेरी मतदारसंघातील विकासाची गंगा माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या नेतृत्वाखाली सातत्यानं वाहत राहिली आहे. त्यांच्या माध्यमातून विविध प्रभागांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला. याच निधीतून प्रभाग क्रमांक 2 मधील भारतनगर येथे भव्य बुद्धविहार उभारून त्याचं लोकार्पण करण्यात आलं. तसंच वाल्मिकी समाजासाठी समाज मंदिराची उभारणी करण्यात आली. अंतर्गत रस्ते, ड्रेनेज लाईन, पाणी पुरवठा यांसारखी मूलभूत कामे शीतल सावंत आणि सुनील अण्णा टिंगरे यांच्या पाठपुराव्यामुळे मार्गी लागली. त्यामुळे विकासाची कामं करण्याची क्षमता फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांकडेच आहे, असा ठाम विश्वास प्रभाग क्रमांक 2 मधील उमेदवार रवी उर्फ हर्षल टिंगरे आणि उमेदवार सुहास टिंगरे यांनी व्यक्त केला. कोविडसारख्या कठीण काळात पालिकेकडून निधी उपलब्ध नसतानाही सुनील अण्णा टिंगरे यांनी स्वतंत्रपणे निधी आणून नागरिकांसाठी विकासकामे सुरू ठेवली. या विकासावर जनतेचा असलेला विश्वास दाखवून देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नंदिनी धेंडे, रवी टिंगरे, शीतल सावंत आणि सुहास टिंगरे यांच्या प्रचारार्थ भारतनगर आणि कतारनगर परिसरात भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. जनतेसाठी 24 तास उपलब्ध असणाऱ्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांवर नागरिकांनी प्रेमाचा वर्षाव करत फुलांची उधळण केली. या भागाला दरवर्षी पुराचा फटका बसत असताना सुनील टिंगरे आणि शीतल सावंत हे मदतीसाठी तात्काळ धावून जातात. पालिका आयुक्तांनाही या परिसराला भेट देऊन भविष्यात सीमा भिंत वाढवण्याचं आश्वासन दिलं असून त्यामुळे कायमस्वरूपी तोडगा निघेल, असं खुल्या गटातील उमेदवार सुहास टिंगरे यांनी स्पष्ट केलं. एकूणच विकास, विश्वास आणि जनतेशी असलेली नाळ यामुळे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2 नागपूर चाळ फुलेनगरमधून राष्ट्रवादी काँग्रेसचे चारही उमेदवार भरघोस मतांनी विजयी होतील, असा ठाम विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. भारतनगरचा भौतिक विकास करण्याचं काम चारही नगरसेवकांनी केलं होतं. येथे मागील काळात अग्निकांडात घरे जळाली होती. ती घरे आम्ही पुन्हा उभी केल्याचं माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी सांगितलं. Action Maharashtra News, Pune.
किती लांब असेल, फक्त एक आवाज म्हणा अजय दादा म्हणून. ताई नमस्कार, 2 मिनिट झालं थांबा.
भारतनगर मध्ये बुद्धविहार बांधलेला आहे. त्यांनी आम्हाला मंदिर बांधून दिलेलं आहे. सुनील अण्णांनी, सुनील टिंगरेने, शीतलताईने ती मंदिर बांधलेलं आहे. नाही, सुनील अण्णांनी बांधलेलं आहे. हो, टिंगरे अण्णांनी बांधलेलं आहे हे मंदिर बुद्धविहार. हा, आणि ज्या याचे मंत्री हे होते ना, हा.
काय सांगणार आपण कोणाच्या रॅलीला?
नमस्कार, मी निकेत छजलानी. मी राहणारा विश्रांतवाडी कतारवाडीमध्ये. सिद्धार्थ भाऊ धेंडे यांचे मिसेस आता थांबलेत, नंदिनीताई धेंडे, सुहास टिंगरे आणि रवी टिंगरे आणि शीतलताई सावंत यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्या एरियामध्ये काम केलेले आहे. बुद्ध विहार बांधले, भगवान वीर गोगादेवचं मंदिर बांधले, परत त्यांनी महर्षी वाल्मिकी स्वामींचं चौक बांधलंय. म्हणजे एवढे त्यांना अडीअडचणीमध्ये आपण ज्यावेळेस फोन करतो तर ते सक्षम असतात की प्रत्येक अडीअडचणीला ते लोक समोर असतात आपल्या आणि काही असो ते लोक आपल्या सोबत असतात. त्यामुळं आपण त्यांच्या रॅलीमध्ये सहभाग केलेला आहे आणि आपला सपोर्ट आणि आमच्या सगळ्या वस्तीचा सपोर्ट नेहमी त्यांना राहणार आहे. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
की या जे चारही उमेदवार आहेत त्यांच्यामुळे पत्र्याचं घर विरोधक पाडायला येत होते, पण रविदादा, सुनील टिंगरे आधीपेक्षा नागपूरला होते, इथं वरती नाही, नागपूरला होते, तिथून फोन लावत होते, त्यांच्या घरात धक्का लावायचा नाही, इथं काही करायचं नाही. आज जे काय ना अजय दादा सावंत, शीतलताई सावंत, रवी दादा, सुनील टिंगरे, सुहास दादा यांच्यामुळे आज आमचं घर पत्र्याचं घर पाडत होते विरोधक, पण हे चार लोक हे देव म्हणून आज आमच्या गरिबांचं घर वाचवले. त्यांचा कौतुक किती करावं तिथं कमीच आहे त्या लोकांचं. भरभरून काहीतरी रात्री आपली कोणी बेलाला असो 12 वाजता पैकी येतात त्या सुखा लग्नाला उशीर येतील, सुखा दुखाला आधी लग्न म्हणा बासं म्हणा कुणाचं एक कार्यक्रम ही कुटुंब सोडत नाही. त्यांचं अजून किती कौतुक करायला पाहिजे. आणि मीच नाही, हे सगळं पब्लिक अख्ख्या वस्तीच्या बायका त्यांचं रात्री अंदाज त्यांना उभा करा, बघा कोण आले म्हणलं तिथं ते सावंत आले म्हणतील. आणि जे आमचे अजय दादा, अहो त्यांचं तर किती कौतुक करावं. अहो कारण हसता हसता काही इकडे फोटो काढा, तेवढंच आम्हाला पाहिजे. असं लोकांना आम्हाला हात लावून पळतात, पण हे लोक जवळ घेऊन फोटो काढतात, त्याचं आमचं किती प्रेम देतात आम्हाला ते. मग कुठल्या कुठल्या गर्व नाही. यांच्या घरी गेला, यांच्या शीतलताईंनी माझ्या हाताला धरून वर घेतलं, मला पायाने चालता येत नाही, वरती येताय तुम्ही, एवढंच मला बोलायचंय. कारण याला पुढचा प्रवास खूप आहे अजून. आ? हो, दुसऱ्या नाही पण यांचं कौतुक मला खूप करायचंय.
नाही आणि परत ते भांडणं जरी असले तरी पण ते समझोता करतात, दोन्ही पार्ट्यांचा समझोता करतात.
आणि अजून माझ्या शीतलताईंचं ना, हा
कोणाला असं म्हणजे हे दुश्मनी नाही होऊन देत, दोघांना समजून सांगणार.
हो, नाही नाही नाही, मी जरी भांडण असलं तर आज वस्तीमध्ये तिथल्या बाईला का.
एवढ्या गोष्टी त्यांच्या चांगल्या आणि अजय शीतल.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.